नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतोय. मित्रांनो, आता इकडे मोहितेंच्या घरी त्यांच्या तिसऱ्या लेकीचं म्हणजेच आरुषीचं व युगचं कॉलेजमधील प्रेम प्रकरण समजलेलं असतं. तेव्हा या विषयावर बोलताना आरुषीचे बाबा आरुषीच्या आईला म्हणतात की हे बघ, आता आपल्याला या मुलीने त्या देशमुखांच्या युग बरोबर हा जो काही प्रकार केलेला आहे ना, त्याचं मला आता खूप टेन्शन येतंय. मला तर आता असं वाटतंय की आपल्या कार्टीचं कॉलेज बंद करून तिला एक चांगलं स्थळ बघून तिचं आपण लग्न करून टाकूया. तेव्हा आरुषीची आई म्हणते की त्या मोहितेंना म्हणते की हे बघा, मी काय म्हणते, आपल्या काव्याला आणि नंदिनीला आपण देशमुखांच्या घरी दिलेलं आहे. तर आता त्या दोघींचा संसार बघा किती सुखाने चालला आहे. त्या दोघींचे नवरे पण किती छान आहेत, एकमेकांशी प्रेमाने सगळं काही सांभाळून घेत आहेत. तर आता मला असं वाटतं की देशमुखांच्या या त्या युगला आपला जावई करून घेऊयात आणि आपल्या आरुषीला त्यांच्या घरी देऊयात का? आणि तसंही त्या दोघांचे एकमेकांवर किती प्रेम आहे. तर आता आरुषीची आई असे म्हणताना मोहितेंना मात्र याचा प्रचंड राग येतो. तेव्हा त्या आरुषीच्या आईला म्हणतात की अगं तुला काय वेडबीड लागलाय का गं? तुला माहिती आहे ना काव्य आणि नंदिनीच्या लग्नाच्या वेळी त्या देशमुखांनी किती मोठा तमाशा केला होता. आणि तसंही तो युग मला जरा थोडासा भाईगिरी करणारा टाईपचा वाटतो. तर मित्रांनो, खरंच येणाऱ्या भागात आरुषीचे आई बाबा आरुषीला देशमुखांच्या घरात काव्या आणि नंदिनीची तिसरी जाऊबाई म्हणून पाठवणार का हे पाहणं खूप रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.